ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गावठी दारूच्या अड्ड्यावर पनवेल पोलिसांनी धडक कारवाई करत लाखो रुपयांचा दारूचा साठा उद्ध्वस्त केला आहे. पनवेल तालुक्यातील कुंडेवहाळ गाव येथील गावठी दारूच्या भट्टीवर पोलिसांतर्फे कारवाई करण्यात आली. या परिसरात गावठी दारू बनवण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. डोंगर भागामध्ये गावठी हातभट्टी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या पार्श्वभूमीवर पनवेल पोलीस ठाण्याच्या सर्व टीमने जागेवर पोहोचून दारूचा साठा जप्त केला. या कारवाईमध्ये लाखो रुपयांचा दारूचा साठा उद्ध्वस्त करण्यात आला आहे. यावेळी बावीस ड्रममधील दारूसाठी बनवलेले रसायन नष्ट करण्यात आले. गावठी दारू बनवण्याचा कारखाना पनवेल शहर पोलिसांनी नष्ट केला आहे. यापुढील कारवाई आणि पंचनामा सुरू आहे.
फोटो मारा. सावकाश. थांब थांब थांब
वरतून घ्या सर्व ते सर्व.
आरामात घे, दिल रवी सगळं घे. आता
गॅस सिलेंडर
तो पण फुटून टाक कोयत्याने.
करा होल त्याला सर्व.
पॅच मार, पॅच मारून तू वापरते.
बस बस.
पॅच मार.
तर आज डोंगर दऱ्यातून तुम्ही आलेला आहात पूर्ण पोलीस स्टाफ घेऊन, काय नक्की प्रकरण आहे? हातभट्टीवरती अ, रेड टाकलेली आहे.
माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, आमचे जॉईंट सी पी श्री अ, येनपुरे सर, आमचे डी सी पी पानसरे सर यांनी सक्त सूचना दिलेल्या आहेत की कोणत्याही प्रकारे हातभट्टी दारू, अवैध दारू, गावठी दारू हद्दीत दिसायला नको, चालायला नको. त्या अनुषंगाने सतत आमचे पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नितीन ठाकरे आणि त्यांची टीम, डी बीचे पथक, पी एस आय शिंदे व त्यांचे पथक हे हद्दीत सर्च घेत असतात. त्याप्रमाणे आज कुंडेवहाळ गावच्या हद्दीत एक निर्मनुष्य ठिकाणी जंगलात पहाडी एरिया आहे सर्वीकडे, तिथं कोणी येत जात नाही, अशा ठिकाणी एक हातभट्टी असल्याची बातमी आमचा अ, पोलीस अंमलदार श्री कुडावकळ, सूर्यकांत कुडावकळ याला मिळाली. त्याने माहिती काढल्यामुळे खूप चांगलं काम केलं. त्या अनुषंगाने छापा टाकला असता या ठिकाणी जवळजवळ पंधरा ड्रम ह्या झोपडीत आणि आजूबाजूला जंगलात लपवलेले इतर ड्रम असे एकूण बावीस ड्रम प्रत्येकी दोनशे लिटर प्रमाणे सडवा तयार केलेला गावठी दारू पाडण्यासाठी, हातभट्टी दारू पाडण्यासाठी रसायन तयार केलेलं आहे. आणि मोठं एक पा भांडं इथं पत्री तयार केलेलं आहे, ज्याच्यात ते खाली भट्टी लावून जाळ लावून त्याच्या दारू तयार करतात. हा पूर्ण छापा टाकून हा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे आम्ही. आणि आरोपी जो कोणी असेल त्याचा शोध घेत आहोत आणि त्याची माहिती मिळालेली आहे. आमचे पथक त्यासाठी गेलेले आहे. आरोपीवर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करून पुढे त्याचे प्रिव्हियस रेकॉर्ड काढू सर्व आणि अटक करू आणि पुढची प्रतिबंधक कारवाईसुद्धा आरोपीवर केली जाईल.
सर, हे डोंगराच्या एकदम टोकावरती हे ठिकाण आहे, याची माहिती कशी काय मिळाली?
सर, किती किंमत असेल याची?
एकदम निर्मनुष्य ठिकाण आहे. आपणही आता वीस मिनटं चालत आलेला आहात डोंगरातून.
सदर ठिकाणी आम्ही हा पनवेलच्या आजूबाजूला जे फॉरेस्ट आणि डोंगराचा एरिया आहे तर आमचे अंमलदार पूर्ण सर्च घेत आहे ज डोंगरात जाऊन जाऊन आणि तिकडे जे कोणी लाकडं जमा करा करण्यासाठी येणारे गावकरी किंवा हे यांच्यामार्फत कौशल्यपूर्ण माहिती काढत आहे. त्या आधारावरच सदर माहिती मिळाली आमच्या अंमलदारांना आणि त्यांनी वरिष्ठांना सदर माहिती देऊन मग हे छाप्याचे नियोजन केलेलं आहे.
सर, मुद्देमाल हस्तगत केला त्याच्या साधारण आजच्या किमतीला म्हणजे बाजार किंमत काय असेल आणि किती हजारचा माल आहे?
सदर मुद्देमाल पूर्ण आता पंचनामा कारवाई चालू आहे, तरी कॅल्क्युलेशन केलं तर लाख दीड लाखच्या वरती तरी याची पूर्ण कॉस्ट जाऊ शकते. पूर्ण वस्तू त्यांनी पाणी बाजूने ड डबक्यातून पाणी आणलं, त्याच्यासाठी इंजिन वापरलेलं आहे, पाईपलाईन केलेली आहे. हां, तर दोन लाखाच्या वरती सुद्धा याची किंमत जाऊ शकते. त्याचा सविस्तर पंचनामा चालू आहे आता.
सर, याआधी इथे कारवाई झाली होती.
ही भट्टी आता नव्यानेच ओपन झालेली आहे, त्यामुळे इथं पूर्वी भट्टी नव्हती. आता याच्यानंतर ही भट्टी इथं कधीही ओपन होणार नाही याची दक्षता पूर्ण घेतली जाईल.
सर, हे आपण म्हणाला ही जागा फॉरेस्ट आहे, तर म्हणजे फॉरेस्टवाल्यांचं इथं दुर्लक्ष होत आहे का अशा ठिकाणी का आणि का त्यांचं काही पाठिंबा आहे?
नाही, सदर आपण आलो आता तर बघतानाच इथं वावरच नाही आहे. कोणी येईल आणि असे उद्योग करेल इथं अपेक्षित नाही आहे. तरी पण पोलिसांनी सुमोटो असे सर्च घेऊन हे असे अवैध धंदे कुठं असतील ते उद्ध्वस्त करायचे काम आमच्या पोलीस आयुक्त साहेबांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे चालू आहे.